जिल्हा महिला व बालविकास विभाग जिल्हा बाल संरक्षण कक्ष अंतर्गत चाइल्ड हेल्पलाईन कोल्हापूर यांच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढाव करवीर तालुक्यातील गांधीनगर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. बेटी बचाव बेटी पढाव मुलींना रेल्वेमध्ये जर काही अडचण आली तसेच धोकादायक रेल्वे रूळ ओलांडू नका, रेल्वे स्टेशन व परिसरामध्ये संशयित वस्तू दिसल्यास कोणतीही अडचण आल्यास एकशे एकोणचाळीस या नंबरवर संपर्क करा, आपली अडचण दूर केली जाईल. या प्रकारची माहिती रेल्वे विभागाचे पोलीस निरीक्षक राम महेश पांडे यांनी जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत शासकीय योजनेची माहिती दिली. मुलींनी आपले संरक्षण सक्षम केलं पाहिजे, कोणतीही भीती न बाळगता जर काही अडचण आल्यास त्वरित एकशे एकोणचाळीस किंवा एकशे बारा या टोल फ्री नंबरवर संपर्क साधून आपण पोलिसांची मदत घेऊ शकतो, अशी माहिती राजाराम पोलीस ठाण्याचे पोलीस सचिन वायदंडे यांनी दिली. यावेळी गडमुडशिंगीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दिलीप थोरात, अतुल चौघुले यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर यावेळी भाग्यश्री गावडे, योगिनी बागे, राजश्री दळवाई, मुख्याध्यापक I R Bhojane, M A Bhandare, K A Pujari यांसह छत्रपती युवराज शाहू महाराज हायस्कूलचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.